मध्यप्रदेश सीमालगत गावात लाखो बोगस मतदार, मतदान यादीतून नावे कमी करण्याची मागणी. बिरसा फायटर्स संघटनेकडून तहसीलदार शिरपूर यांना निवेदन. शिरपूर तालुक्यातील मालकातर, मिठगाव, मालपूरपाडा आदी मध्यप्रदेश सीमालगतच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदार असल्याचा आरोप करत अशा मतदारांची नावे मतदार यादीतून हटवावीत अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून तहसीलदार शिरपूर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे निवेदन सादर करण्यात आले. मध्य प्रदेशातील नागरिकांची नावे महाराष्ट्रातील मतदार यादीत समाविष्ट. हे मतदार दोन्ही राज्यात मतदान करत असून त्यामुळे निवडणुकांवर परिणाम होतो. बोगस मतदारांमुळे अयोग्य उमेदवार निवडून येत असल्याने लोकशाही धोक्यात येते. निवडणूक आयोगाची व देशाची फसवणूक होत असल्याचे बिरसा फायटर्सचे म्हणणे. यावर सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी. या प्रकारामुळे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा व लोकसभा निवडणुकांवर प्रत्यक्ष परिणाम होत असून बोगस मतदार हटविण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी जोरदार मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे.
शिरपूर तालुक्यातील मालकातर, मिठगाव, मालपूरपाडा या सीमालगत, जे मध्य प्रदेशच्या सीमालगत गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदार आहेत. हे बोगस मतदार मध्य प्रदेशमध्ये सुद्धा मतदान करतात आणि महाराष्ट्रात सुद्धा मतदान करतात. या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा अशा सगळ्याच निवडणुकांच्या निकालावरती या बोगस मतदारांचा परिणाम होत आहे. या बोगस मतदारांमुळे लोकांमध्ये चुकीचा संदेश जात आहे. हे बोगस मतदार आहेत, हे पैसे घेऊन मतदान करतात. त्यामुळे या बोगस मतदारांमुळे चुकीचे लोकप्रतिनिधी या जिल्ह्यामध्ये निवडून येत आहेत. हे बोगस मतदार या शिरपूर तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये मतदान करतात. बोगस मतदार याद्यांमध्ये यांचं नाव आहे. हे जे बोगस मतदार आहेत हे सरकारची फसवणूक तर करतच आहेत, परंतु निवडणूक आयोगाची सुद्धा हे फसवणूक करत आहेत. म्हणून ज्या ज्या गावामध्ये या बोगस मतदारांची नावं आहेत ती तात्काळ तहसीलदार साहेबांनी नावं कमी करावी या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर शिरपूर तालुका शाखेतर्फे माननीय तहसीलदार शिरपूर यांना निवेदन दिलेलं आहे. या बोगस मतदारांची नावं तात्काळ कमी करण्यात यावी आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी करत आहोत. बोगस मतदार हटाव, लोकशाही बचाव.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिरपूर, धुळे.